ज्या मृत्यू लोकामध्ये तू आलाय ना, त्या मृत्यू लोकाची अपेक्षा कोणी करावी? तर साधा सुद्धा दृष्टांत दिला नाहीये, पशु पक्ष्यांचा दिला नाही, मानवी जीवनाचा दिला नाही, सूक्ष्म जीवाचा दिलेला नाहीये. दृष्टांत दिलाय तो भगवंताचा, की साक्षात जगाच्या मालकाने या देहाची अपेक्षा करावी, इतका अनमोल तुला आम्हाला भेटला. यहलोकीचा देह देवईची आणि तो आम्हाला भेटल्यामुळे तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनाची धन्यता आहे की धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. भगवंताचं दास्यत्व होणं हे भक्तीचं मूळ अधिष्ठान आहे आणि त्या अधिष्ठानावर भगवंता तू आम्हाला स्थित केलं, आरूढ केलं. म्हणून एक एक आयुष्यातला कर्माचं पाऊल असं टाकू की ज्या कर्माच्या पावलातून आम्हाला ते पद प्राप्त होईल. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे आणि त्या पदाच्या माध्यमातून शेवटची मोक्षता तुका म्हणे कावटणी करू स्वर्गाची निशाणी. अशा प्रकारे या अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल. पण बसलेल्या मायबापांना प्रश्न, आवाज द्या जरा. प्रश्न पडला असेल की महाराज भिकू देऊच नका, फक्त आवाज द्या. प्रश्न पडला असेल की महाराज एवढा अट्टाहास करायचा, आमची आई गेली आणि त्याच्याकरिता वर्षश्राद्धाचा कार्यक्रम राबवायचा का? करायचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम का? करायचा अन्नदान का? कीर्तनकार बोलवायचे, टाळकरी बोलवायचे, गायक बोलवायचे, का करायचा कार्यक्रम? तर बसलेल्या मायबापांनी मला सांगा, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, रक्ताचं पाणी केलं आणि स्वतःच्या पायावर उभं केलं, अशा मायबापाचं वर्ष श्राद्ध करणं तुमच्या आमच्या जीवनाची जबाबदारी का उपकार? शिंदे बाळा जाग येत ना, उन्हाचा ताव आहे त्याच्यामुळे काय कळतच नाही. काय आपल्या सर्वांची जबाबदारी, सर्वांचं कर्तव्य की ज्या आईने जन्म घातला त्या आईचा सांभाळ होणं कर्तव्यच, पण त्या आईचं वर्ष श्राद्ध करणं हे सुद्धा तुमच्या आमच्या जीवनाची जबाबदारी. आणि त्या जबाबदारीतून फुल नाही फुलाची पाकळी उतराई होण्याचा प्रयत्न म्हणजे आजचा हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम. विठ्ठल विठ्ठल.
मग हा कार्यक्रम करत असताना वर्षश्राद्ध, काय वर्षश्राद्ध? वर्षश्राद्ध श्रद्धेने केलं जातं ते वर्षश्राद्ध. जिथे श्रद्धा आहे, श्रद्धा बसलेल्या मायबापाच्या हृदयामध्ये कुणाच्या नाही असं आहे का? कुणाच्या हृदयामध्ये श्रद्धा, जिव्हाळा, प्रेम, राग, द्वेष, आपुलकी, अहंकार नाही असं कोणी एका जगात कोणी नाही सापडणार. प्रत्येकाच्या हृदयामध्ये दडलेला स्थायी भाव आहे, ज्या भावाचं नाव आहे श्रद्धा. फक्त ही श्रद्धा भिन्न भिन्न ठिकाणी भिन्न भिन्न स्वरूपात वापरली जाते. जगाच्या मालकाच्या समोर उभा असेल तर तिथं एक श्रद्धा उभी राहते. तुझी या सत्तेने वेदासी बोलतो, सूर्याशी चालणे तुझी बळे, आपुलिया बळे नाही मी चालत, सखा कृपावंत वाचा त्याची. नवे नवे म्हणून या शरण जावे, सर्व भावी देवासी तो हा उतरील पार बहु दुस्तर नदीचा. असं वाटतं देवा पुढे उभं राहिल्याच्या नंतर माझं काय नाहीये. तुकोबाराय म्हणतात, भगवंता मी काय नव्हतो, जेव्हा मी तुझ्या समोर उभं राहिलो, तुला बघता बघता कसा कथा कीर्तन ऐकायला लागलो कळलं नाही. कथा कीर्तन ऐकता ऐकता कधी टाळ घेऊन उभा राहिलो समजलं नाही. त्या टाळाच्या नादामध्ये कधी प्रमाण द्यायला लागलो हे कळलं नाही. आणि प्रमाणाचं बळ प्रमाणापेक्षा जास्त झालं आणि त्याचं रूपांतर गाथ्यात कधी झालं हे सुद्धा मला कळलं नाही. आणि त्या गाथ्याच्या निमित्ताने गावोगावी कीर्तन व्हायला लागली, लोक गोळा व्हायला लागली, परिवर्तन दिसू लागलं. पण ह्याच्यामध्ये मलाच माझं अस्तित्व कळत नव्हतं. मला एवढंच कळत होतं की हे माझं नाहीये, हे जे बळ मला भेटलेलं आहे हा बळाच्या पाठीमाग काहीतरी सूक्ष्म शक्ती आहे, काहीतरी प्रबळ बळ आहे आणि ते बळ मला इथपर्यंत येण्याची हिंमत दाखवते, इथपर्यंत पोहोचवते. म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेव्हा सत्कार्याचं पाऊल आपण टाकतो तेव्हा एक प्रबळ शक्ती तुमच्या आमच्या पाठीशी उभी राहते आणि ती प्रबळ शक्ती तुकोबाराय म्हणतात भगवंत आहे. आणि त्या भगवंताने माझ्याकडून हे सगळं करून घेतलं म्हणून माझं काही नाहीये, ही श्रद्धा तिथं उत्पन्न होत असते. ह्या भावाची निर्मिती होते. हाच भाव आहे, फक्त आपण आता संतांच्या पुढे उभा आहे हा जीव. तेव्हा काय निर्माण होतं? काय सांगू.